मी तुला म्हणतो का काही तुला काय का, का मी तोंड नाव घेतलं का तू लाड कोण आहे का मी म्हणलो का तू किती मोठा श्रीमंत उलट तुम्ही भूषण होतात आमच्या जातीचे मोठा लोक आहेत म्हणून पण तुम्ही नीच नालायक नाही घालात तू आम्ही म्हणल तुला सगळं मागव तू तू त्याच्या पायाचा ठेव थुकाचा चाव त्याचा उशी कर रोज मुठभर आम्हाला काय देणं घेणं नाही ना आमच्या घर घरी मराठी ढवळा ढवळ करू नको तुला मागात पडन ते लाड का कोण येतो लाड्या गुलाबी जमत नाही माया तुशी हा असले झिंगूर लई येते जाते तू मला तसल्या मला म्हणजे मला डोकं गरम करायचं काम नाही करायचं तू तुम्ही अवकाश मी तुला बोललो नाही तुपल्या कुटुंबाला नाही तुपला बाप कुठं असतो तू कुठं असतो तू कुठे असते तुपला कुटुंब कुठं असतं मी काढत नाही कारण मला तुमचा आदर आहे मराठी मोठा त्याचा पण तू जर रोग झाले कुठे काय झाले मला दिदी झाला सांगत होतो मला तू माया नादी लागू नको तुला मी सगळं सांगतो तू देवेंद्र संग मोठा होय मंत्री होय आमदार होय तुला शुभेच्छा आमच्या हा तू त्याचा रोज गु आहे तरी शुभेच्छा येत आम्हाला तुझल्या आमच्या मध्ये धावडा ढाव करू नको आमच्या लेकरांचं वाटलं झाले तुला एवढा राज येतो ना कोणी येतो हराम घोर तुला एवढा राज येतो ना ज्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेत का त्या कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या पोरांच्या भरत्या असे चारशे ते पाचशे पोर आहेत त्यांना ठाण्याच्या एसपीनं कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं असून बाहेर ओपन लोकांमध्ये टाकले तुला जर मराठीची काही असता असेल ना तू जर मराठ्यांच्या रक्तात असशील ना ते देवेंद्र फडणवीसने का केलं विचार त्याला त्याने एक आमदारकी दिली म्हणून तो का भंगार सगळ्या दिनाचं तू माया पोरायचे वाटवले झाले तुला काय होतय